नमस्कार. सध्या संपूर्ण भारतात ज्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे, ज्यांचे कौतुक पंतप्रधान मोदीजींनी आणि अनेक पीठाधीश्वरांनी केले, असे पारायण जे दोनशे वर्षात कोणीही करू शकले नाही. पण नेमके दंडक्रम पारायण आहे काय? चला तर या सर्वाधिक कठीण पारायण करणाऱ्या त्या श्री देवव्रत रेखे यांच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. काशीच्या पवित्र भूमीमध्ये नुकताच एक ऐतिहासिक चमत्कार घडला, तो म्हणजे अहिल्यानगरचे एकोणीस वर्षीय युवा वेदमूर्ती श्री देवव्रत महेश रेखे यांनी दंडक्रम पारायण हे पूर्ण केले फक्त पन्नास दिवसात. यापूर्वी हे पारायण दोनशे वर्षापूर्वी महाराष्ट्रातील नाशिक येथील वेदमूर्ती नारायण शास्त्री यांनी शंभर दिवसात हे दंडक्रम पारायण पूर्ण केले होते. त्यानंतर हे पारायण पूर्ण करणारे एकोणीस वर्षीय देवव्रत महेश रेखे हे पारायण पूर्ण केल्यानंतर त्यांना वेदमूर्तीची उपाधी देण्यात आली. वेदमूर्ती म्हणजे ज्यांना वेदाचे ज्ञान असते. वेदमूर्ती देवव्रत यांना त्यांचे वडील वेदमूर्ती श्री महेश रेखे यांनी वयाच्या पाचव्या वर्षापासूनच वेदमंत्रांचं प्रशिक्षण चालू केले. वेदमूर्ती श्री देवव्रत रेखे यांनी कंठस्थ ज्ञान, निश्चल एकाग्रता आणि अनेक वर्षांच्या साधनेच्या बळावर हे पारायण सिद्ध केले. काशीच्या घाटावर त्या काळी म्हणजे दोनशे वर्षापूर्वी घुमलेले वैदिक स्वर आज पुन्हा तशाच पद्धतीने उच्चारले जाणे म्हणजे जणू प्राचीन परंपरेची पुनरुज्जीवनच होय. तर दंडक्रम पारायण म्हणजे काय त्याची सविस्तर माहिती बघूया. दंडक्रम पारायणात यजुर्वेदाच्या मंत्रांचा विशेष विधीने पाठ केला जातो. यात पद सरळ आणि उलटी करून वाचली जातात. हे दोन हजार मंत्रांचं एक कठीण पारायण आहे. यजुर्वेदाचे मंत्र वाचण्याची एक विशिष्ट पद्धत असते. दंड म्हणजे एक विशेष विधी किंवा नियम ज्यामध्ये शब्दांची उलटसुलट पुनरावृत्ती केली जाते आणि क्रम म्हणजे यामध्ये मंत्रांचा क्रम जशाच्या तसा ठेवला जातो. ही एक जटिल आणि अनुशासित वेदपठण पद्धती आहे. वेदपठण करण्याच्या आठ पद्धती आहेत ज्यांना अष्टविकृती म्हणतात. अष्ट म्हणजे आठ आणि विकृती म्हणजे पद्धती, ज्यामध्ये मंत्रांचा क्रम बदलून उच्चार केला जातो. आठ पद्धती म्हणजे जटा, माला, शिखा, रेखा, दंड, पद, क्रम आणि घन. जटा यामध्ये शब्दांची उलटी सुलटी मांडणी करून पाठ केले जातात. माला यामध्ये मंत्रांची एका पाठोपाठ एक माळ गुंफल्याप्रमाणे पुनरावृत्ती केली जाते. शिखा यामध्ये शब्दांना क्रम बदलून म्हटले जाते. रेखा यामध्ये शब्दांची एक विशिष्ट क्रमाने पुनरावृत्ती केली जाते. दंड म्हणजे शब्दांची उलटसुलट पुनरावृत्ती होय, तर पद म्हणजे प्रत्येक शब्दांचा स्वतंत्रपणे उच्चार केला जातो. क्रम म्हणजे मंत्रांचा क्रम जसाच्या तसा ठेवला जातो आणि घन म्हणजे शब्दांची पुनरावृत्ती आणि क्रम बदलून केला जातो. जसे वेदमूर्ती श्री देवव्रत रेखे यांनी दंड व क्रमविधीने एकाच वेळी मंत्र म्हणायचा म्हणजे दंडक्रम. एका मंत्रात नव्वद शब्द असतील तर एकच मंत्र नव्वद वेळा मोठ्याने वैखरीने म्हणावा लागतो. याचे परीक्षण करणारा एक परीक्षक समोर बसलेला असतो, त्याला श्रोता किंवा पारायण श्रोता असे म्हणतात. यावेळचे पारायण श्रोते वेदमूर्ती श्री देवेंद्र रामचंद्र गडीकर अमरावती महाराष्ट्राचे होते. अतिशय सुंदर विधी व अत्यंत कठीण प्रकार आहे हे. ऐकायलाही भाग्य लागते. वेदमूर्ती देवव्रत रेखे यांनी दंडक्रम पारायण अखंड आणि न चुकता पूर्ण केले असून त्यांना दंडक्रम विक्रमादित्य ही उपाधी प्राप्त झाली. दोन हजार मंत्रांचे पन्नास दिवस निरंतर ग्रंथ न बघता त्रुटीरहित पठण करून विश्वभरात वेद परंपरेचा अभिमान उंचावला. देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, अनेक पीठांचे पीठाधीश्वरांनी त्यांचे अभिनंदन केले व वैदिक परंपरेचे तेज असेच उजळवत राहो अशा शुभेच्छा दिल्या. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.